नमस्कार, VVH प्रोडक्शनमध्ये आपणा सर्व प्रेक्षकांचं अतिशय मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे 40 वर्षापूर्वीच्या गावात. स्वलिखित हरवलेला गाव. पहाट झाली झुंजू मुंजू कानी आली, नाद होता तो मधुर, कोंबड्याच्या आरवण्याने जाग आली, पक्ष्यांच्या किलबिलीने चैतन्य आले. असं आता स्वप्नवत वाटतंय का? सकाळी कर्कश घड्याळाचे ठोके कानी पडतात आणि धावपळीचा दिवस सुरू होतो. हे गाव हरवलंय याला कारणीभूत आपणच नाही का? अपेक्षा, यश, कीर्ती आणि मान सन्मान मिळण्यासाठी झपाटल्यासारखं काम करत राहतो. झोपण्यासाठी पंचतारांकित हॉटेलात मऊ मऊ गादी असूनही कधी इतकी बेचैनी का वाढते? सत्ता आणि पैसा हे सर्व काही मनासारखं मिळूनही पश्चातापाचे उमाळे का येतात? यशाचे उच्च स्थान गाठण्यासाठी केलेली धडपड व त्यानंतर मिळालेलं यश देखील कमी का वाटू लागतं? सुखशांतीच्या शोधासाठी मग ध्यानधारणा का करावी लागते? या सर्वांचंच उत्तर शोधायला लागल्यावर असं वाटायला लागतं की ते लहानपण, ते एखाद्या छोट्याशा खेड्यात घालवलेले दिवस मनात एक गुंजन घालत ओढ का वाटत राहते? त्याच गावाचा शोध आज मला करायचा आहे. फार फार म्हणजे 40 वर्षांपूर्वीचं गाव मला शोधायचं आहे. अगदी माझ्या मनातलं मोर पिसासारखं मला हळूच स्पर्श करणारं आणि मनाला तितकंच वेड लावणारं देखील. मेनगाव, जिल्हा जळगाव हे माझं गाव, ज्या गावात बसही जात नसे. जवळच्या गावात आजोबा बैलगाडी जुंपून आम्हा सर्वांना न्यायला येत असत. सगळी भावंड, आईवडील नोकरीच्या ठिकाणी असले तरी सर्व सुटीचे दिवस आपल्या गावात जाण्याच्या ओढीने कधी येतील याची वाट मी पाहत असे. बसमधून उतरून आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला आजही आठवतोय. पाहता क्षणीच भराभर मुके घेणारे आजोबा उचलून घेत, विचारपूस करत बैलगाडीवर बसत. खाली अंथरलेला चारा व त्यावर अंथरलेली सतरंजी आमच्या स्वागतासाठी सज्ज असे. आजोबांचे ते शब्द आजही कानात उमटतात. पुढे सरकून बसा, नाहीतर आऊत लागल. बैलांची काळजी घेणारे आणि त्यांच्या अंगावरून हात फिरवत, कधी दामटवत आम्ही त्या बैलगाडीत एवढे वर खाली होत असू की हाडन हाड मोकळं होई. पण त्यात बसायला भारी मजा वाटे. शहरातल्या त्या खालीवर होणाऱ्या पाळण्यापेक्षा बैलगाडीत बसून दवडण्यात आणि आजूबाजूचे हिरवीगार शेतं पाहत मन अगदी हरकून जाई.
गावात पोहोचताच सर्व गोतावळा स्वागतासाठी सज्ज असे. आस्थेने चौकशी करत आणि मायेने डोक्यावरून फिरवलेला तो आजीचा हात आठवून आजही मन उचंबळून येतं. काय ताकद होती त्या हातात. तिच्या त्या स्पर्शानं किलोभर मांस चढलं की काय असं वाटून जाई. साक्षात लक्ष्मीप्रमाणे दिसणारी अतिशय ती प्रेमळ आजी. आजी नावाचं हे गाव आणि त्या गावात किती फेर धरून नाचावं असं होऊन जाई. तिच्या त्या प्रत्येक हालचाली मी टिपत असे. पहाटे 4ला कोंबडा आरवण्याने आजीला जाग येई. गाई गुरांचं हंबरणही तिला ऐकू येई. जणू काही या प्राण्यांशी तिचं एक घट्ट असं नातं होतं. दिवसाची सुरुवात अशी होई. अंगण व सर्व घरदार ती झाडी. त्यानंतर अंगणात शेणाचा सडा टाके. घरातील साऱ्या चुलींना पोतारा देई. चूल पेटवून पाणी तापवायला ठेवी. तोपर्यंत तुळशी पुढे व अंगणात रांगोळी काढी. रांगोळी काढून झाली की मग आंघोळ. त्यानंतर तुळशीला दिवा व देवपूजा होई. तोपर्यंत 5 वाजत. हा एक तास म्हणजे मनाशीच तिचं एक नातं अधिक घट्ट तर नसेल ना होत. येणाऱ्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज होता होता घरातील अग्नी देणाऱ्या त्या चुलीचाही जणू ती मान राखत असे. ही एक प्रकारची कृतज्ञताच नाही का? एवढंच काय, माझी आजी चहा केल्यानंतर सर्वात पहिले पळीभर चहा चुलीत अर्पण करी. विज्ञानानुसार याला काही अर्थ नसेलही, पण त्यामागची भावना पाहिली तर जो अग्नी दिवसभर आपल्याला उपयोगी पडणार आहे त्याबद्दलचे भाव ती व्यक्त करी. आणि हे सर्व मी माझ्या डोळ्याने टिपत असे आणि मनात कोरत असे. आजही जणू हे प्रसंग जसेच्या तसे मला घडताना दिसत आहेत. आज मी शहरात गॅसचं बटन ऑन करून कामाला सुरुवात करते तेव्हा या यांत्रिकीकरणानेच माणसाची मन एक यंत्रच जणू बनत चालली असं वाटत राहतं. आणि पाठोपाठ लागणारी मग ती दुखणी. डिप्रेशन नावाचा शब्द माझ्या आजीला कधी माहीत असेल का? प्राण्यांशी आणि घरातील प्रत्येक गोष्टीशीच तिनं जे हे घट्ट नातं तयार केलं होतं त्यावरून तिचं मन किती शुद्ध आणि पवित्र होतं हे आजही जाणवतं. देवपूजा ही काही जण मानतात आणि काहींना हे थोतांड वाटतं हे खरं, पण आजी एक एक तास देवपूजेत दंग होई. तेव्हा या लीनतेने तिचं मन अतिशय शांत आणि निर्विकार होत असे असं मला वाटतं.
There. Subscribe to my channel. And also press this bell icon.
अशी सुंदर आणि प्रसन्न सकाळ ही अनुभवाला येते ती गावातच. शहरात आज कितीही थाट असला तरी एवढं प्रसन्न मला कधीही वाटलेलं नाही.
जेवण तयार करण्यासाठी आजीची लगबग सुरू होई आणि सुनांना बरोबर घेऊन ती कामाला लागे. मी, माझी भावंड, काकांची मुलं व मुली, आत्याची मुलं व मुली रात्रीच्या शिळ्या भाकरी, त्यावर कढवलेलं तूरडाळीचं वरण, तिळाची चटणी, कैरीचं लोणचं, कांदा अशी सर्व न्याहारी एका पांढऱ्या स्वच्छ कापडात बांधून धुणं धुण्यासाठी शेतावर जात असू. आधी धो धो पाण्याखाली कपडे धुवायचे, मग आंघोळ करायची, गवतावर कपडे वाळत घालायचे. तोपर्यंत पोटात कावळे ओरडायला लागत. शेतातील लिंबू, मिरची, पेरू तोडायचे आणि न्याहारीवर मस्त ताव मारायचा. मग भरपूर या बांधावरून त्या बांधावर भटकायचं, चिंच बोरं पाडायची, ती वेचण्यासाठी मग चढाओढ लागायची. जेवणासाठी केळीची पाने तोडून गठ्ठा बांधायचा. तिथे एखादं कमळ तुटलेलं असेल तर बघायलाच नको. सर्वजण ते सोलत आणि मध्ये असलेला छोटासा गिद्दू काढून सर्वजण वाटून खात. 2-3 तास भरकन निघून जात. बैलगाडीत मग सर्वजण चढत, कपडेही वाळलेले असत. ही सारी मजा आजही आठवून आपण किती भाग्यवान होतो असं वाटल्या वाचून राहत नाही. नाहीतर आज शहरात टिपिकल गावांचे फार्म हाऊस निघाले आहेत. दिवसभर तिथे राहून यांत्रिक का होईना पण कधीतरी काही कुटुंब तिथे जातात आणि मजा घेतात. जेव्हा मी आज 40 वर्षापूर्वीच्या गावात जाते व घरांना कुलपे लागलेली दिसतात तेव्हा मन विषण्ण होते. नोकरीला गेलेली मुले शहरातच स्थायिक झाली आणि त्यांची मुलेही शहरात शिकून शहरातच स्थायिक झाली. आजी आजोबा देवाघरी गेल्यावर काही घरांना कुलपं लागली आणि काही घरं मात्र या मातीशी नाळ जोडून ती टिकवायचा प्रयत्न करताना दिसते. गाव तिथे पार असणारच. गावातील लोक शेतातून दमून भागून आल्यावर या पारावर सुखदुःखाच्या गोष्टी सांगत. हा पार म्हणजे आपल्या भावना प्रकट करण्याचं एक स्थानच होतं असं मला वाटतं. आज शहरात बाजूच्या घरात काय घडलं याची माहिती नसते, पण या पारावर गावातील प्रत्येकाच्या घरातील सुखदुःखाची माहिती प्रत्येकाला हमखास होत असे. जशी पारावर बैठक तशी माझ्या आजी आजोबांकडे रात्रीच्या जेवणानंतर खास बैठक भरे. 6 आजी आजोबा, त्यांची मुले व सुना, आत्या आणि सारी नातवंड यांचा जणू मेळावाच भरे. दिवसभरातील गमती जमती ऐकण्यास प्रत्येकजण आतुर असे. विशेष गोष्ट म्हणजे चांगल्या कामाचं प्रत्येकजण कोडकौतुक करत आणि शाबासकी देत. अगदी सुनांचंही तोंड भरून कौतुक केलं जाई.
माझ्या मनात तर हे प्रसंग कायमचेच कोरले गेले आहेत. हास्यविनोद, गप्पा आणि प्रसंग अगदी भरभरून सांगितल्यानंतर ती मैफल रंगत 2 तास केव्हा निघून जात तेही कळत नसे. आज वाटतं अशी नाती आणि अशी माणसं जपल्यावर श्रीमंती ही कवडीमोल वाटायला लागते. पैसा हा हवाच, पण अशी नाती सुखात आणि दुःखात बरोबर असतात. त्याशिवाय काही अर्थही उरत नाही. मग हे हरवलेलं गाव मनाला अधिक तीव्रतेने जवळचं वाटायला लागतं. त्याची ओढ मनाला कायम होत राहते, अगदी कितीही सुख लोळण घेत असली तरीही. काहीतरी विलक्षण जादू होती त्यावेळच्या आपलेपणात असं वाटायला लागतं. आज सर्व चित्र बदललंय. यांत्रिकीकरणानं सुखसोयी जरूर आल्या, पण मनातलं हे गाव कायम मनात रुंजी घालतच राहतं आणि मनाला प्रसन्न करत राहतं. आजीची आणखी एक खासियत ती म्हणजे आलेल्या पाहुण्यांचं ती इतक्या अगत्यानं स्वागत करायची की आलेला पाहुणा 2 दिवसाच्या ऐवजी 4 दिवस राहूनच जायचा. मग त्याची विचारपूस आणि आपुलकीने नात्यानात्यातील गप्पांमध्ये रंगून जात. कोणाचा कोण आणि कुठे राहतो हे मला ऐकून ऐकून माहीत होत असे. आजीही तोंड ओळख करून देई. बैलगाडीवरच पाहुणे येत आणि जात. तेव्हा वेळ अशी कोणतीच ठरलेली नसे. त्यावेळी फोनही नव्हते. म्हणजे अकस्मात आलेल्या पाहुण्याला पाहून होणारा आनंदही वेगळाच. आता हा कुठे आला अशी भावना त्यावेळी मनाला शिवतही नसे. आज मात्र आधी कळवल्याशिवाय एकमेकांकडे जाणे दुरापास्त झाले. जिव्हाळ्याची नाती कमी होताना दिसत आहेत. घरात काही नसेल तर मागच्या दारानं उसनं आणून केलेला पाहुणचार मी पाहिला आहे. नाती ही जपण्यासाठी असायची आणि आज नाती ही फक्त तोडण्यासाठी की काय असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. वेळ ही महत्त्वाची गोष्ट म्हणून खूप वेळा नाती टाळली जातात. बोलण्यात आणि गप्पा करण्यापेक्षा मोबाईलमध्ये अधिक रस वाटू लागलाय. माझ्या मनात मात्र त्या हरवलेल्या गावातील नाती मी मात्र जपून ठेवली आहे. या माझ्या हरवलेल्या गावात ही गंमत जम्मत तर मी कधीच विसरू शकणार नाही. ती म्हणजे रात्रीच्या वेळी धाब्यावर खाटेवर सर्वांनी बसायचं. चिकणी ज्वारीच्या भाजलेल्या पापडावर तेल टाकून तो सर्वांनी खायचा. आभाळातील चांदण्याकडे पाहत वेगवेगळे आकार बघून त्यांची नावं सांगायची. चोर खाटलं हे त्यातलंच एक नाव जे माझ्या मनात कायमचं कोरलेलं. मग सर्वांचा धिंगाणा, गप्पा आणि मग तिथेच पिठलं भाकरी, कधी दशम्या, चटणी आणि लोणचं केळीच्या पानावर वाढून खायचं.
गोधड्या घेऊन सर्वांची अंथरुणं पाडायची आणि ही माझी गोधडी म्हणून भांडत हिसकावत चांदण्या रात्रीत गाढ झोपी जायचं. आजी मला हळूच बोलावून दुधाच्या पातेल्यातली खरड खायला बोलावी तेव्हा माझा आनंद गगनात मावेनासा होई. खापरासारखी सायही कधी खायला मिळे. ताजं दूध घरी येई तेव्हा त्याच्यावरचा फेसही बशीत घेऊन आम्ही भावंड मिटक्या मारत खात असू. दुपारी तर काय, वरच्या हवेलीत पत्त्यांचे असे डाव रंगत की पाणी प्यायचेही भान राहत नसे. ज्याला पत्ते खेळायचे नसत तो पाणी वाटण्याचे काम करी. दीपावलीच्या व उन्हाळ्याच्या सुट्टीतील हे डाव खेळले जात ते पळस पापड्यांवर. पळसाच्या पानांच्या शेंगा फोडून या पापड्या प्रत्येकजण रोज साठवून एक डब्यात भरून ठेवी. हे काम शेतातून येताना सगळेजण करत. या पापड्याच मग पैसे म्हणून झूट, त्रिकूट, बदाम सात, रमी या डावावर लावून खेळले जात. जिंकल्यावर पापड्या गोळा करून आपल्याकडे सरकवतानाचा आनंद आजही आठवून मनावर राज्य करण्याचा भास होतो. मुली सागरगोट्या, लगोरी, चंफूल, तुटलेल्या काचा ही सारी खेळ खेळत. बकऱ्यांची एक खोली होती. त्या खोलीत साऱ्या मुली लेंड्यातून निघालेले धामोणे वेचत व ते खेळत. खूप धामोणे फेकून अगदी अलगद एक एक गोळा करून आपल्या खोप्यात जमा करायचं. तासन तास हे सर्व खेळ खेळण्यात आम्ही भावंड रंगून जात. वर्षातले 3 महिने हे सर्व प्रकारचे खेळ खेळले तरी त्यामुळे अभ्यासात मागे पडला असे कधीही होत नसे. आज मी जेव्हा या खेळांकडे पाहते तेव्हा संयम, चिकाटी, कोऑर्डिनेशन, एकाग्रता अशा कितीतरी गोष्टी आपोआप शिकल्या जायच्या. एकही पैसा खर्च न करता खेळाचा आनंद घेत नकळत अंगी भिनायच्या. आज मात्र हा क्लास आणि तो क्लास म्हणून मुलांवर नको इतकं कधी लादलं जातं की त्यातून शिकण्यापेक्षा मुलांना तो जाच वाटतो. त्या काळात मी खेळलेले खेळ मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात सांभाळून ठेवले आहे. हे गाव आजच्या पिढीसाठी मात्र खरंच हरवलंय असं सारखं वाटत आलंय. या हरवलेल्या गावाची आठवण म्हणून या कवितेच्या ओळी मात्र जरूर म्हणाव्याशा वाटतात. बैलगाडीच्या दुडदुडण्याने मी उठले, तुळशीला फेऱ्या घालताना आई दिसली, लगबगीने मी तयार झाले, अंगणातील ती सुरेख रांगोळी मनाच्या गाभाऱ्यात मी सुखावले. आज मी झाले ऑफिसर, तरी विसरणे शक्य नाही चुलीवरची भाकर. मोटारीत बसून मिरवते मी आज, पण आठवत राहते काळ्या गोऱ्याची जोडी. पंचतारांकित हॉटेलात राहते मी, पण आठवत राहते धाब्यावरची चांदणी रात्र. ॲक्वागार्डचे पिते मी पाणी, पण आठवत राहते शेतातील ओंजळीने पिलेले मधुर पाणी.
फ्रूट ज्यूसच्या मी रिचवते बाटल्या, पण आठवत राहते झाडावर चढून कैरी जांभूळ खाण्याची मजा. डायनिंग टेबलवर जेवते मी आज, पण आठवत राहते सारवून केळीच्या पानाभोवती रांगोळी काढून मांडलेला रसपुरणपोळीचा थाट. आईस्क्रीम आणते जेवणात मजा, पण आठवत राहते मडक्यातील दही व ताक. सूट बूट घालते मी आज, पण आठवत राहतो फाटक्या चड्डीतील मौल्यवान रुपया, मौल्यवान रुपया. धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला हरवलेलं गाव? नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.